khanaval या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत करडीच्या भाजीमध्ये चिकन. तर अशा साध्या सोप्या स्वादिष्ट रेसिपीसाठी khanaval चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली तर लाईक पण करा. तर करडीच्या भाजीमध्ये चिकन बनवण्यासाठी आपण करडीची भाजी घेतली बघा, अशा प्रकारे असते, स्वच्छ धुवून घेतली. आता मस्तपैकी बारीक चिरून घेऊ. बघा एकदम सोपे फटाफट होते. अशा प्रकारे भाजी सगळी आपण चिरून घेऊ. सगळी भाजी चिरून झाली. आता टोपामध्ये घालून भाजी शिजण्यासाठी थोडंसं पाणी घालू आणि भाजी शिजायला ठेवू. आता मसाल्यामध्ये आपण आवडीप्रमाणे हिरवी मिरची घेतली, चवीपुरतं मीठ, आबडधोबड ही चटणी वाटून घेऊ. बघा अजिबात पाणी घातलं नाही, मस्त झाली ही चटणी वाटून मीठ आणि मिरचीची. आता ही भाजीमध्ये घालू. आता मिक्सरमध्येच थोडंसं या भांड्यामध्ये पाणी घालून हे पण भाजीमध्ये घालू. आपल्याला पाणी घालायचंच आहे ना शिजण्यासाठी. मिक्स करून घेऊ. आता ही भाजी आपण बारीक गॅसवर शिजत ठेवले तोपर्यंत आपण चिकनची तयारी करू. तर हे अडीचशे ग्राम चिकन घेतलंय स्वच्छ धुवून, एक बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेला टोमॅटो. तर आपण हे परतून घेऊ. गरम कढईमध्ये एक पळी तेल घालू. तेल छान गरम झालं की बारीक चिरलेला कांदा, कांदा छानपैकी असा परतून घेऊ, हलकासा ब्राऊन होईपर्यंत, हलकासा सोनेरी कलर येईल. मग आपण आलं लसूणची पेस्ट घालू, परतून घेऊ. त्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो, टोमॅटो लवकर शिजण्यासाठी थोडंसं मीठ घालू. मीठ अगोदरही आपण भाजीत घातलंय बरं का मिरच्यासोबत, म्हणून थोडंसंच घालायचं. ह्याने लवकर टोमॅटो शिजतो. आता थोडीशी हळद घालू, अगदी थोडीशी. हिरव्या भाज्यांमध्ये जास्त हळद नाही घालायची, चिकन आहे ना म्हणून थोडीशी घातली. आता घालूया चिकन.
स्वच्छ धुवून घेतलंय बरं का. मस्तपैकी परतून घेऊ. एक दोन मिनटं असं तेलात छान असं परतलं ना मग चिकनचा तो वास नाही येत. तर आता थोडंसं आपण झाकण ठेवू दोन चार मिनटासाठी. बघा थोडंसं पाणी सुटलंय ना चिकनला, हे पाणी आपल्याला पूर्ण आटवून घ्यायचं आहे. चिकननी तेल सोडलं पाहिजे असं आपल्याला ह्याला परतून घ्यायचं आहे, म्हणजे मग खमंग अशी भाजी लागते. एक दोन मिनटांनी पहा छान असं तेल सुटलंय आपल्या चिकनला, म्हणजे भाजलं गेलंय छानपैकी, चिकन फ्राय झालंय, मस्त लागतं. असंही चिकन खाल्लं ना मस्त लागतं. आता ही आपण भाजी घालूया करडीची, बाजूच्या गॅसवर शिजत होती, मिक्स करून घेऊ. आता आपल्याला चिकनही छान असं शिजवून घ्यायचंय, त्यासाठी आपण पाणी घालू. मस्त दिसतंय ना, अगदी गावरान पद्धतीत ही करडीची भाजी होते. अजून थोडं पाणी घालते चिकन शिजण्यासाठी. आता यामध्ये ना आपण एक सिक्रेट असं बाजरीचं पीठ घालणार आहोत. तर आपण एक ते दोन चमचे बाजरीचं पीठ घालून थोडंसं पाणी घालायचं, मिक्स करून घेऊ आणि ह्या भाजीमध्ये हे घालून देऊ. ह्याने काय होतं, भाजीला मस्त असा दाटसरपणा येतो आणि भाजी अगदी चविष्ट होते. तर आपल्याला कितपत घट्ट भाजी पाहिजे ते तेवढं आपण पीठ घालू शकतो, एक दोन चमचे. आता पाच ते सात मिनिटानंतर पाहूया झाकण उघडून. मस्त दिसते भाजी आणि बघा थोडंसं घट्टपणाही आलाय भाजीला, दाटसरपणा आलाय. तर तुम्हाला जर अजून दाट पाहिजे असेल, दाटसरपणा पाहिजे असेल भाजीला, तर थोडंसं पीठ अजून घालू शकता. तर चिकनही छान आपलं शिजलंय, मस्त लुसलुशीत, गरम आहे बरं का. तर आता छान असं दिसतंय मस्तपैकी, मिक्स करून घेऊ. याच्यावर आपण एक मस्त लसणाची फोडणी घालणार आहोत. एक पळी गरम तेल घेऊ, त्यामध्ये जिरं, जिरं फुललं की पाच ते सहा पाकळ्या लसणाच्या टेचून घालू. मस्त हलकासा ब्राऊन झाला ना लसूण, तर आता ह्या भाजीवर घालून देऊ. आणि वास आतमध्येच राहावा लसणाचा म्हणून पटकन झाकण ठेवू, गॅस बंद करून घेऊ. तर बघा किती मस्त अशी ही भाजी दिसते, चिकनही छान त्यामध्ये दिसतं आणि खूप छान लागते ही भाजी. नक्कीच करून बघा. गावच्या पद्धतीने केलेली ही भाजी बाजरीच्या भाकरीसोबत खूप मस्त लागते. तर आता ही छानपैकी अशी चविष्ट आपली करडीच्या भाजीमध्ये चिकन झालेलं आहे आणि खाण्यासाठी तयार आहे. तर कशी वाटली ही आजची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.